हळद म्हटली की आपल्या डोळ्यासमोर येते ती पिवळ्या रंगाची स्वयंपाकघरातील हमखास असलेली एक आयुर्वेदिक औषधी. मात्र ह्याच हळदीचा एक दुर्मिळ आणि औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण प्रकार म्हणजे काळी हळद, ज्याचं महत्त्व आता हळूहळू जगभर पसरत चाललं आहे. काळी हळद, ज्याला इंग्रजीत ब्लॅक termaric तर शास्त्रीय भाषेत करकुमा कॅसिया असे म्हणतात, ही भारतात विशेषतः ईशान्य भागात, मध्य प्रदेश, ओरिसा आणि महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आढळते. हिच्या गाठींना वरून गर्द जांभळसर काळपट रंग असतो आणि आतूनही ती गडद जांभळे आणि निळ्या रंगाची असते. तिची चव थोडीशी तिखट, कडवट असते आणि वास पारंपरिक हळदीपेक्षा अधिक तीव्र असतो. काळ्या हळदीत अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी कॅन्सर गुणधर्म असल्याचे अनेक संशोधनातून स्पष्ट झाले आहे. यामध्ये कर्क्युमिनाइड्स आणि एथर ऑइल्स भरपूर प्रमाणात आढळतात, जे शरीरात विषारी द्रव्य बाहेर टाकण्याचे काम करतात. श्वासनाशी संबंधित आजारांमध्ये जसे की अस्थमा, खोकला, सर्दी यावर काळी हळद उपयुक्त मानली जाते. सांधेदुखी, सूज, अपचन, यकृत विकार यांवर ती प्रभावी ठरते. मासिक पाळीचे विकार आणि स्त्रीरोगांमध्ये देखील काळी हळद उपयोगी मानली जाते. त्वचा रोगांवर लावण्यासाठी तिचा लेप बनवला जातो. काही ठिकाणी जडीबुटी तंत्रज्ञानात ती तांत्रिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाची मानली जाते. पिवळी हळद ही प्रामुख्याने अन्नातील उपयोगासाठी आणि सौम्य आजारांवर वापरली जाते. पण काळी हळद ही अधिक औषधी स्वरूपाची असून ती उष्ण, प्रभावी आणि खोलवर परिणाम करणारी आहे. त्यामुळे ती थेट वापरण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. काळ्या हळदीचा वापर करताना अतिरेक टाळावा. गर्भवती महिलांनी आणि लहान मुलांनी ती वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. बाजारात मिळणाऱ्या काही काळ्या हळदींच्या बनावट उत्पादनांपासून सावध राहणे गरजेचे आहे. काळी हळद ही दुर्मिळ असल्यामुळे तिची मागणी बाजारात जास्त आहे. त्यामुळे अनेक शेतकरी आता काळ्या हळदीची शेतीकडे वळत आहेत. ही एक आर्थिकदृष्ट्या फायदेशीर पीक ठरू शकते. योग्य माहिती, योग्य प्रमाण आणि योग्य मार्गदर्शनाने तिचा उपयोग केला तर ती अनेक आरोग्य समस्यांवर प्रभावी उपाय करू शकते.